नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नोंदणी आणि मुद्रांक विभागामार्फत जी शिपाई या पदासाठी जाहिरात आलेली होती, आता त्याची परीक्षा एक जुलैपासून सुरू होणार आहे. आज आपण पाहणार आहोत परीक्षेला जाता जाता. असं का म्हटलं जातं परीक्षेला जाता जाता? कारण की आपण खूप मेहनत करत असतो सलग तीन ते चार महिने, परंतु शेवटचे काही दिवस आपल्यासाठी फार क्रुशल असतात. या दिवसात आपण केलेली मेहनत जी आहे तर ती वाया जाऊ नये याच्यासाठी आपल्याला काही गोष्टींची दक्षता घ्यावी लागते. त्यासोबतच आपण एक्झाम मध्ये जात आहोत तर आपण कोणत्या वस्तू सोबत घेऊन जायचे आहेत, कोणती कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहेत आणि पेपर कशा पद्धतीने सोडवायचा असतो, या सगळ्यांची रणनीती तुम्हाला या परीक्षेला जाता जाता या टायटलमध्ये नेहमी मिळत असते. म्हणूनच हे टायटल दिलं जातं परीक्षेला जाता जाता. बघूया आपण याच्याविषयीची संपूर्ण माहिती. सगळ्यात आधी आपण काही टेक्निकल बाबी ज्या आहेत तर त्या जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी तुमची एक्झाम ही कधी होणार आहे त्यांनी खूप स्पष्टपणे इथं दिलेली आहे बघा. ही माहिती पुस्तिका पण त्यांनी प्रकाशित केलेली आहे बघा. एक दोन तीन सात आठ म्हणजे पाचच दिवस ही परीक्षा होणार आहे. ऍक्च्युली त्यांनी जेव्हा हॉल तिकीट आणि बाकीच्या गोष्टी दिल्या होत्या त्याच्यात काय म्हटलं तर एक ते आठ डायरेक्टली, मग असं वाटलं तर एक ते आठ पेपर असेल. एक ते आठ पेपर नाही आहे, पेपर आहे एक जुलैला, दोन जुलैला, तीन जुलैला, सात जुलैला, आठ जुलैला, म्हणजे असे पाच दिवस पेपर बघायला मिळतील. प्रत्येक दिवशी हा पेपर तीन वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे. शिफ्टचा टायमिंग पण त्यांनी इथं दिलेला आहे बघा, शिफ्टचा टायमिंग त्यांनी इथं दिलेला आहे. तत्पूर्वी हा जो एक्झाम पॅटर्न आहे ना, तर या एक्झाम पॅटर्न मध्ये तुम्हाला काही गोष्टी समजून घेणे इथं गरजेचं आहे, तो पण आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी या पदासाठीची ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे तर ती आपण आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेक्शन वाईज जो टायमिंग आहे, जो टेक्निकल बाबी आहे, तर ती तुम्हाला आपल्या या टेस्ट सिरीजचं एक एकमेव वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सेक्शन वाईज टायमिंग जे आहे तर तो बघायला मिळणार आहे. ते बघणारच आहोत आपण. बघा, तीन वेगवेगळ्या वेळी पेपर होणार आहे. पेपर तीन शिफ्ट मध्ये होणार आहे. सकाळीचा पेपर जो आहे तो तो नऊ ते अकरा होणार आहे, पुढचा दुपारचा एक ते तीन होणार आहे आणि सायंकाळचा पाच ते सात होणार आहे. या गोष्टींची लक्षात ठेवा. बाहेर गावच्या उमेदवारांनी लक्षात ठेवा, सायंकाळी सातला पेपर सुटणार आहे तुमचा. सातला म्हणजे सातला नाही सुटत, सात पाच सात पंधराला तुम्ही बाहेर पडतात, म्हणजे साडेसात नंतर म्हणजे तुम्हाला गावी जायचं असेल, काय जायचं असेल किंवा तिथं थांबायचं असेल तर ते नियोजन तुम्हाला कळा करावं लागणार आहे. आणि बाहेर गावून येणारे सकाळी उमेदवारांनी लक्षात ठेवा, नऊला पेपर सुरू होणार आहे, मग नऊ पर्यंत एंट्री राहणार काय नाही. इथं टायमिंग दिलेलं बघा, साडेसात ते आठ पंचेचाळीस पर्यंत गेट खुलं राहणार आहे पहिल्या शिफ्टला, तोपर्यंत तुम्ही एंट्री घेऊ शकतात. दुसऱ्या शिफ्टला साडे अकरा ते बारा पंचेचाळीस पर्यंत गेट ओपन राहणार आहे, त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकतात. तिसऱ्या शिफ्टला साडेतीन ते चार पंचेचाळीस पर्यंत एंट्री आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एंट्री भेटणार नाही आणि एंट्री देतही नाही. तुम्ही किती रावण्या केल्या आणि किती त्यांच्या पाया पडले, एकदा टाइम झाला तर ते देतच नाही, कारण की त्यांना वरून नियम असतात. तर ते काय स्वतःच्या मनाने थोडी काही गोष्टी करतात, त्यांना नियम बांधून दिलेले आहेत शासनाने. तर या गोष्टींची तुम्ही विशेष अशी काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे.
पुढे त्यांनी काही महत्वाच्या गोष्टी आहेत ना की ज्या तुमच्या मिस होऊन जात आहेत, लक्षात घ्या. पहिले तर ही परीक्षा I B P S ही संस्था घेणार आहे. I B P S घेतल्यावर I B P S पाच पर्याय देते, त्यांनी आधी पण सांगितलेले पाच पर्याय, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला सेक्शन वाईज टायमिंग असणार आहे, ज्याच्यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, तर असे हे चार सेक्शन तुम्हाला इथं बघायला मिळतील. या प्रत्येक सेक्शनसाठी तीस तीस मिनिटं तुम्हाला जे आहे तर तो इथं वेळ दिला जाणार आहे. म्हणून पेपर कसा सोडवावा याच्यापेक्षा तो व्यवस्थित पद्धतीने सोडवावा हे महत्वाचं आहे. पेपर सोडवावा म्हणजे काय, इंग्रजी येईल तर इंग्रजी येईल तुमचे, ते मराठी म्हणे ते आलिया भोगासी असावे सादर, तुमच्या भोगाला पहिले जे येईल सेक्शन तो तुम्हाला सॉल्व्ह करणंच आहे. असं काही नाही की मी पुढच्या क्वेश्चनवर जातो, ते पहिले सरसकट राहायचं, मग ती स्ट्रॅटेजी चालायची की पहिले याचे प्रश्न सॉल्व्ह करा, त्याचे करा, मग त्याचे करा. आता ते तसं नसणारच आहे. तुम्हाला पहिले इंग्रजी आलं तर इंग्रजीचे जोपर्यंत पंचवीस प्रश्न होत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढे जाता येत नाही, आणि तीस मिनिटं कंप्लीट झाल्यानंतरच पुढच्या सेक्शनला तुम्ही ऑटोमॅटिक जातात, हे लक्षात घ्या. आणि मागच्या सेक्शनला जाताही नाही येत आणि मागच्या सेक्शनचे मिनिट पण तुम्हाला भेटत नाही, ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागते. आणि परीक्षेत पेपर सॉल्व्ह करताना अशा पद्धतीची तुमची प्रॅक्टिस असलीच पाहिजे. आणि तीच प्रॅक्टिस आपण जी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे तर त्या टेस्ट सिरीजमध्ये हाच एक महत्वाचा फीचर आहे की तुम्हाला याच पद्धतीने पाच पर्याय मिळतील, त्याच्यानंतर कुठली निगेटिव्ह मिळणार नाही, आणि तसेच प्रत्येक याच्यावर तीस तीस मिनिटाचा टायमर लावून दिलेला आहे. या टायमरचा एकदा सेक्शन झालं तर तुम्ही आधीच्या सेक्शनमध्ये जे आहे तर ते जाताच येत नाही. तर ही एक महत्वपूर्ण गोष्ट आहे. म्हणून पेपर कसा सोडवावा याच्यामध्ये एक लक्षात घ्या की तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्वाची काळजी म्हणजे शेवटच्या सेक्शनला घ्यायची. मी तुम्हाला अजूनही सांगतो की शेवटच्या सेक्शन जो आहे तो सगळ्यात खतरनाक असणार आहे, तो म्हणजे बौद्धिक चाचणी अंकगणित. पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सोडवायचे आहे. जर त्यांनी थोडेसे I B P S ने त्यांचे लेवल प्रमाणे जर प्रश्न टाकले ना, म्हणजे I B P S जे नॉर्मल जरी प्रश्न टाकले तरी तो आपल्याला टाइम पुरणारच नाही, म्हणजे तो थोडासा येऊ शकतो. म्हणून त्याची तयारी आणि त्याची प्रॅक्टिस तुमची असणं हे आवश्यक असणार. पुन्हा सामान्य ज्ञानमध्ये माझ्या माहितीप्रमाणे काही प्रश्न याचे येऊ शकतात की नोंदणी विभागाशी, नोंदणी जो विभाग आहे त्याच्याशी संबंधित काही प्रश्न जे आहे तर या सामान्य ज्ञानमध्ये येण्याची शक्यता आहे, ते पण त्यांच्या वेबसाईटवरून जे आहेत तर ते तुम्ही वाचून ठेवलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी मराठी आणि इंग्रजीला जास्त लोड नाही घ्यायचा. का लोड नाही घ्यायचा? त्याच्यामध्ये उतारा जास्त असेल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शब्दसंग्रह जो असेल याच्यावर जास्त भर असेल. व्याकरण जे आहे ना, व्याकरण I B P S ला असंही कमी येतं, म्हणून व्याकरणाचा जास्त लोड नाही घ्यायचा. मेन तो तुमचे पॉईंट आहेत ना तो सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीचा आहे, त्याच्यामध्ये पण प्रश्न थोडेसे अवघड येण्याची शक्यता असते. म्हणूनच हे पंचवीस प्रश्न तीस मिनिटात सॉल्व्ह करणं ही खरी तुमची करामत जी आहे तर तिथं असणार आहे. तर या सगळ्या गोष्टी होत्या. आता एक्झाम हॉलमध्ये आपल्याला काय काय घेऊन जायचंय तर त्या त्या सगळ्यात गोष्टी. सगळ्यात आधी तुम्हाला एक ट्रान्सपरंट पेन जो आहे तो तो चालतो. पेन कसा पाहिजे? ट्रान्सपरंट. त्याच्यानंतर पाण्याची बॉटल चालते पण ती ट्रान्सपरंट असावी तरच तुम्हाला ती घेऊन जाता येतात. त्याच्यानंतर महिलांनी दागिने वगैरे जे ना तर ते काही चालत नाही, म्हणून दागिने वगैरे काढून ठेवायचे. मुलांनी बेल्ट वगैरे जो आहे ना बेल्ट तर तो पण तिथं चालू देत नाही, तर तो पण जे आहे तर तो घरीच ठेवावा लागतो. वॉलेट पण घरी ठेवावं लागते, चावी पण ते कधी कधी अलाउड करतात, जी आपली चावी असते, गाडीची चावी असते, घराची चावी असते, कोणाची काय कशाची चावी, कधी ते अलाउड करतात किंवा खालीच ते बॉक्स करतात किंवा त्याच्यामध्ये जमा करावं लागतं. मोबाईल फोन तर तुम्हाला माहितीच आहे, तर ते तर काही चालतच नाही. पुन्हा घड्याळ जे आहे ना तर ते अलाउडच करत नाही, काही घड्याळाची गरज नाही. ऑनलाईन पेपर आहे, तुम्हाला काही घड्याळाची तिथं काही गरजच पडत नाही. पेपर कोणत्याच पद्धतीचा घेऊन जायचा नाही, पेपर वगैरे तेच देतात, म्हणून कुठल्याही पद्धतीचा पेपर तुम्हाला घेऊन जायचे नाही. त्याच्यासोबत पुढे तुम्हाला तुमचं ओळखपत्र जे आहे तर ते घेऊन जायचंय. ओळखपत्रामध्ये मेन आहे आधार कार्ड घेऊन जा. आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड, आणि मी असं सजेस्ट करेल तुम्हाला की दोन तीन ओळखपत्र सोबत घेऊन जा. काय असतं कधी कधी काही होऊ शकतं, हे पाहिजे. परत या ओळखपत्राची तुमच्या जवळ झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं हॉल तिकीट हे तुमच्याजवळ असलंच पाहिजे. पाचवं, फोटो तुमच्याजवळ असला पाहिजे. फोटो तीन, किमान तीन फोटो तरी तुम्ही घेऊनच गेलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या आहेत तर त्या परीक्षेला घेऊन जायच्या आहेत आणि या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने अवॉइड करायचे. जास्त काही तिथे घेऊनच जाऊ नका. ओके, पुढं हे दिलेलं आहे त्यांनी, पुढे खूप काही गोष्टी दिलेल्या आहेत ते मी आपण बघणार आहोत. हे ते माहिती पुस्तिका काही आपल्यासाठी नाही, वाचत नका बसू तुम्ही आता, ते ते कर्मचाऱ्यांसाठी, पण त्याच्यामधले काही महत्वाचे मुद्दे मी हायलाइट केलेले आहेत तर ते आपण पाहणार आहोत. बघा, उमेदवाराला जाईल तर तेव्हा त्यांनी काय म्हटले, फॉर एक्झाम्पल त्यांनी काय सांगितलेलं की एखाद्या उमेदवाराचं नाव, त्यांचं काय म्हणणं आहे, एक्सेप्शनल सिच्युएशन मध्ये एखाद्या उमेदवाराचं नाव मॅचच नाही होते किंवा तो रिक्वेस्ट करतोय की सर इथं फक्त एका स्पेलिंगचा फरक आहे, थोडंसं अलाउ करा, थोडंसं अलाउ करा, किंवा त्याच्याकडे ते नसेल ते प्रूफ देण्यासारखं, तर त्यांनी तिथं सांगितले की त्याला अलाउड केलं जाऊ शकतं, टीम मॅनेजमेंट टीम जो डिसिजन घेईल त्याच्यानुसार. पुन्हा इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे की जे कॉल लेटर आहे म्हणजे आपलं हॉल तिकीट आहे आणि photography of I D proof, I D प्रूफचा Xerox तुम्हाला घेऊन जाणं इथं गरजेचंच असणार आहे, त्यांनी तिथं सांगितलेलंच आहे. पुढे कोणते कोणते कागदपत्र इथं चालतील बघा, PAN card, passport, permanent driving licence, voter I D card, bank passbook with photograph, photo identity proof issue by the gazetted officer or people's representative along with a photograph or an identity card issue by the recognized college, university, Aadhaar, e Aadhaar card, employee I D, bar council identity card, photograph. तर या सगळ्या गोष्टी चालतील, पण आधार कार्ड जनरली चालेल. लक्षात घ्या, रेशन कार्ड आणि लर्नर ड्रायव्हिंग लायसन्स हे अजिबातच चालणार नाही, कारण की त्याच्यावर तुमचा काही फोटो नसतो म्हणून ते चालतच नाही. पुढे तुम्ही परीक्षेत गेल्यानंतर तुम्हाला सही करायची आणि तुमच्या डाव्या हाताचा डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा जो आहे तर तो तुम्हाला द्यायचा आहे इन the presence of इनव्हिजिलेटरच्या समोर द्यायचा आहे, ते काही घरून करून जायचं नाही. तिथे गेल्यावर तुमचा फोटोग्राफ आणि आयरिस स्कॅन जे आहे तर ते केलं जाणार आहे. ओके, आणि तुमचं बायोमेट्रिक पण जे आहे तर ते केलंच जाणार आहे. पुढे इथं फार महत्वाचं आहे की during the first five minute जेव्हा तुमची एक्झाम सुरू होईल ना नऊ वाजता, तर लक्षात घ्या नऊ ते नऊ पाच पर्यंत तुम्हाला स्क्रीनवर एक बॉक्स दिसेल, त्याच्यामध्ये काही शब्द असतील ते तुम्हाला त्याच तुमचं जे हॉल तिकीट असतं तर तिथे लिहावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला पहिली पाच मिनिटं जे आहे तर ते दिले जातील, तोपर्यंत काही एक्झाम काही ओपन होणार नाही. बघा अशा पद्धतीने हे काहीतरी असेल आणि त्याच्या पद्धतीने तुम्हाला तिथं जे आहे तर ती माहिती जी आहे तर ती भरावी लागते. इथं तुमचं हॉल तिकीट जे असतं ना तर इथं मोकळी स्पेस असते, ती तिथंच भरायची असते, तुम्ही काही घरून वगैरे भरून जायची नाही आहे ती. ही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. पुन्हा पुढे एक महत्वाचे त्यांनी सिच्युएशन दिलेली की काय नसेल तर कसं तुमचं ऍडमिशन रोखलं जाऊ शकतं. बघा जर समजा candidate reports to the venue without one requisite document, that is call letter, photo identity proof, photocopy of photo identity proof after reporting time, तर त्याला अपिअर केलं जाऊ शकत नाही, एंट्री दिली जाऊ शकत नाही. म्हणजे त्याने हॉल तिकीट नाही आणलं असेल किंवा त्याने ओळखपत्र नाही आणलं असेल तर त्याला एंट्री दिली जाऊ शकत नाही. एखादा उमेदवार म्हणेल मी हॉल तिकीट घेऊन गेलो, माझं ओळखपत्र राहून गेलं, चालेल का? अजिबातच तुम्हाला इथं चालणार नाही, त्यांनी तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि candidates desire to leave the examination prior to the close of examination म्हणजे काय, एक्झाम संपण्याच्या आधी तुम्हाला बाहेर पडता येऊ शकतं का नाही, कोणत्या स्थितीत ते बाहेर पडू देत नाही. आजारी वगैरे असेल तिथे त्यांनी सुविधा केलेली असते, तिथेच ते बाजूला बसवतात, बाहेर पाठवत नाही तुम्हाला. ओके, तर या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जे आहे तर तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. परीक्षेला जात आहेत तर परीक्षेला व्यवस्थित पद्धतीने तुमची तयारी जी आहे तर ती असलीच पाहिजे. जे रफशीट असतं ना ते रफशीट जमा करावं लागतं बरं का. खूप सारे उमेदवार घरी घेऊन येण्याचा, खिशामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात, ते करू नका. उगाच त्यांना ते असे डाऊट येईल की तुम्ही कॉपी करत होता का काय, त्याच्यामुळे ते काहीच काम करू नका. ती रफशीट तुम्हाला दिली जाते तर ती जमा करायची आहे. आता एक तारखेपासून एक्झाम सुरू होत आहे आणि एक तारखेला जी एक्झाम असणार आहे, ज्यांची दोनला असणार आहे, तीनला असणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक्झाम अनालिसिसचे सेशन जे आहे तर ते सुरू करतोय. तर त्यांनी नक्कीच आपले एक्झाम अनालिसिसचे सेशन जे आहे तर ते अटेंड करायचे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की कोणते प्रश्न विचारले जात आहेत आणि आगामी शिफ्टच्या विद्यार्थ्यांना जो आहे तर तो त्याचा नक्की फायदा जो आहे तर तो होत असतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या या चॅनलवर जे आहेत तर ते बघायला मिळणार आहेत. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.